नमस्कार मंडळी आता तुम्ही ही जी जागा बघताय ती कधी काही स्मशानभूमी होती इथले आमदार महेशदादा लांडगे यांनी प्रयत्न करून आज जी स्मशानभूमी होती त्याला आता है एक स्पोर्ट्स क्लब बनवलं आहे इथं त्यांचं फाउंडेशन आहे या फाउंडेशनच्या माध्यमातून फक्त भोसरी किंवा पुण्याची लोकं नव्हे तर आजूबाजूच्या शहरातली जिल्ह्यातले तरुण इथं येतात तर। आता आपल्यासोबत काही वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या शहरातून आलेले तरुण आहेत त्यांच्याशी आपण या संबंधितच गप्पा मारणार आहोत काय सांगाल सगळ्या ह्याच्याबद्दल फाउंडेशन बद्दल तुम्हाला कशी मदत झाली काय मला कुठं पण इथून बाहेर गेलं अगर बाहेरच्या तालमीने गेलं आम्हाला ओळख चांगली पडते आणि परत मैदानाला गेलं दादांचं नाव सांगितलं आम्हाला पण चांगलं वाटतं तिथं त्यांच्या नावाखाली आम्ही खेळतोय चांगलं दादांमुळे आम्हाला सपोर्ट चांगला भेटलाय आतापर्यंत फाउंडेशनची मदत कशी होते तुम्हाला चांगली होते काय सुविधा सगळ्या सुविधा का पाहिजे काय ते सगळं स्पर्धा का खेळ नाही मैदानी खेळतोय स्पर्धा खेळत आपलं इथं युनिव्हर्सिटी स्पर्धा अगर नॅशनल स्पर्धा अगर महाराष्ट्र चाचणी होती त्यासाठी निवड खेळण्यासाठी खेळावं लागतं

खाण्यापिण्याची पण मदत करतात दादाच्या माध्यमातून बाकी सगळी सोयी फ्री आहे आम आम्हाला कुठल्या कुठल्या स्पर्धा केल्या तुम्हाला दादा आमची एक दादांच्या मार्फत एक सर आहेत ते सर रोज प्रॅक्टिस घेतात आमची युनिव्हर्सिटीचे ट्रायल असू नॅशनलचे ट्रायल त्यांचे आमचे पण प्रॅक्टिस करून घेतात रोज सकाळी संध्याकाळी नु। सर कोचिंगचे सुद्धा फ्री म्हणजे पैसे घेत नाहीत दादा आमचे पण त्याच्या माध्यमातून आम्हाला हे होतात मी सातारा वरून आलोय आणि मी खूप ऐकले दादांच्या स्पोर्ट फाउंडेशन बद्दल आणि इथं आल्यावर कळालं की दादांनी पोरांना खूप काय मदत केली आता चार महिने झाले दादानी जिम सुद्धा आणली तालमीसाठी आणि अजून काही काही मातीला जो खुराक लागणारा असतो म्हणजे खाद्य तेल तूप ते हे सगळे दादा स्वतः देतात अपेक्षा काय तुमच्या अजून आणखी काय अपेक्षा आहेत नाही काय अपेक्षा आता दादांनी जेवढं दिलंय तेवढं खूप आहे आम्हाला फक्त पुणे किंवा पुण्याच्या आजूबाजूचे शहर नव्हे साता तर सातारा सोलापूर बीड अहमदनगर अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातील जे ज तरुण आहेत त्यांचे जे खेळासंबंधीचे स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी ते इथे येतात महेशदादा फाउंडेशनच्या मार्फत माध्यमातून त्यांची ही स्वप्न पूर्ण होत आहेत असं या तरुणांशी चर्चा केल्यानंतर आपल्याला दिसून येतं भोसरीच्या या भागात आपण इथेच थांबूयात पुन्हा भेटूयात